संपूर्ण विश्वाला सुख, शांती, मानवता तथा दुःखमुक्तीचा आर्य संदेश देणारे विश्वशांतीदूत महाकारुणिक तथागत भगवान सम्यक संबुद्ध यांना त्रिवार अभिवादन करतो. तथागतांनी समग्र मानवजातीच्या दुःखमुक्तीसाठी उपदेशिलेला महान सद्धम्म आणि या सद्धम्माचा अविरतपणे प्रचार आणि प्रसार करणारा तथागतांद्वारा स्थापित सदा पूजनीय भिक्खू संघ, या पूजनीय भिक्खू संघाला त्रिवार अभिवादन करतो. ज्यांच्या अथांग अमर्याद त्याग प्रभावामुळे या भारतभूमीला बुद्धभूमीचे रूप पुन्हा एकदा प्राप्त झालं, असे बौद्ध धम्माचे पुनरुद्धारक, तुम्हा आम्हा सर्वांचे उद्धार करते प्रज्ञा सूर्य बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या समग्र धम्मक्रांतीमध्ये जीवनाच्या शेवटच्या श्वासापर्यंत समर्पित राहून आजच्या या मंगलमय प्रसंगी माझ्या समवेत या ठिकाणी उपस्थित पूजनीय भिक्खू करुणानंदजी थेरो, संचालक the great happiness YouTube channel, पूजनीय भिक्खू धम्मबोधीजी थेरो, संचालक purity of mind YouTube channel आणि आपण सर्व धम्म उपासक, धम्म उपासिका, लहान बालक आणि बालिकांनो, धम्मदेसनेला सुरुवात करीत असताना सर्वप्रथम मी भिक्खू संघाच्या वतीने तुम्हा सर्वांच्या प्रती प्रथमतः मंगलकामना अर्पण करतो, आशीर्वाद वचन अर्पण करतो. विशेष करून त्यांच्या प्रती मंगलकामना अर्पण करतो की ज्यांनी आज आम्हाला या ठिकाणी निमंत्रित केलेला आहे. असा हा कोल्हे परिवार. या कोल्हे परिवारामध्ये गाव पिंपरी खुर्द, तालुका अकोट, जिल्हा अकोला या ठिकाणी आजचा हा धम्मसंस्कार आपण संपन्न करीत आहोत. स्मृतिशेष पंजाबराव सुखदेव कोल्हे यांच्या पुण्यस्मरण दिनाच्या निमित्ताने आजचा हा धम्मसंस्कार संपन्न होत आहे आणि त्यानिमित्ताने संपूर्ण कोल्हे परिवार आणि आपण सर्व नातेवाईक, मित्रमंडळी, गावकरी, हितचिंतक आपण सर्व या ठिकाणी उपस्थित आहात. पंजाबरावजी कोल्हे यांना अभिवादन करण्यासाठी तेव्हा पुनश्च एकदा भिक्खू संघाच्या वतीने संपूर्ण कोल्हे परिवार, प्रवीण कोल्हे, गजानन कोल्हे, सविताताई इंगळे, संपूर्ण कोल्हे परिवाराने आपण सर्व आपल्या सर्वांप्रती मी प्रथमतः अनंत मंगल कामना, मंगलाशीष अर्पण करतो. उपस्थितांनो, केवळ पंधरा ते वीस मिनिटांमध्ये भगवान बुद्धांचा अत्यंत मूल्यवान असा एक संदेश किंवा जीवनाचं मूल्यवान असं एक तत्वज्ञान तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न करतो. हे दैनंदिन जीवन जगत असताना आपण पाहतो की या जीवनामध्ये अनेक वेळेस आपल्याला दुःखद प्रसंगांना सामोरे जावं लागतं. म्हणजे मनामध्ये इच्छा नसता म्हणजे इच्छा नसतानाही अनेक वेळेस माणसाला रडावं लागतं. इच्छा नसतानाही माणूस रणकंदन करतो. इच्छा नसतानाही कधी कधी माणसाला मृत्यू पण येतो. म्हणजे ज्या काही गोष्टी जीवनामध्ये घडत आहेत, इच्छा असो किंवा इच्छा नसो, मात्र दुःख हे आपल्याला भेडसावणारच आहे. हे सत्य आहे की नाही? सत्य आहे ना? म्हणजे तुम्ही किती जरी श्रीमंत असले किंवा गरीब का असो ना, किंवा तुम्ही खूप मोठे जरी असले पदाने पैशाने, तरी सुद्धा जो व्यक्ती जन्मास आला त्या व्यक्तीसोबत त्याचा एक जवळचा मित्र त्याला जीवनभरपर्यंत पाठीवर बसून राहतो, ज्याचं नाव आहे मृत्यू. बरोबर आहे? हा मृत्यू कधी, कुठे आणि कसा येईल हे कोणीच सांगू शकत नाही. बांधवांनो, मात्र मृत्यू हा निश्चित आहे. जीवनच अनिश्चित आहे. हे जीवन अनिश्चित आहे. हे जीवनामध्ये कधी काय घडेल काही सांगू शकत नाही. हे जीवन अनिश्चित आहे, परंतु मृत्यू निश्चित आहे. एक ना एक दिवस आपल्याला मृत्यूला प्राप्त व्हावंच लागणार आहे. जसं आज जे पंजाबराव बाबा आपल्यामधून निघून गेलेले आहेत, एक ना एक दिवस आपणही आपल्या घर परिवाराला, आपल्या समाजाला, या जगाचा निरोप घेऊन आपण सुद्धा मृत्यूला प्राप्त होणार आहोत. बांधवांनो, या मृत्यूपासून कोणीही वाचलेलं नाहीये. मृत्यू हे सत्य आहे. आपली जीवनाची गाडी जन्म या गावापासून सुरू झाली आणि मृत्यू या गावापर्यंत चालणार आहे. आणि शेवटी मृत्यू या गावाला गाडी पोहोचली, तिथं आपलं जीवन संपलं. म्हणजे जीवन हे नष्ट होणार आहे. जीवन हे टिकणारं नाही आहे. आपले जे जीवन आहे ना, हे टिकणार नाही आहे. तुम्ही स्वतःच बघा ना, तुमच्यामध्ये काही लहान मुलं पण इथं बसलेली आहेत, जे दोन वर्षाचे आहेत, पाच वर्षांचे आहेत.
काही तरुण मुलं सुद्धा आहेत, तरुण मुली पण आहेत, पंधरा वर्षांचे आहेत, वीस वर्षांचे आहेत. काही उतरत्या वयाचे लोक सुद्धा आहेत, पस्तीस वर्षांचे, चाळीस किंवा पंचेचाळीस वर्षांचे. काही अत्यंत वृद्ध लोक सुद्धा, जसे बघा आई बसलेले आहेत, म्हातारे लोक आहेत, वृद्ध लोक आहेत. आणि काही काही लोक तर एकदम असे जीर्ण झालेले शरीराने, जीर्ण म्हणजे शरीराने कोणतंच काम होत नाही आहे, एकदम जीर्ण झाले, सत्तर वर्ष झालं, ऐंशी वर्ष झालं. बघा बघा बरं, कोणीतरी या ठिकाणी एका वयाचा आहे का? तुम्ही स्वतः बघा, कोणीतरी या ठिकाणी एका वयाचा आहे का? नाही. आपले वय बदलत चाललेलं आहे, क्षणाक्षणाला आपण बदलत चाललेले आहोत, क्षणाक्षणाला बदलत चाललेले आहोत. हे जीवन बदलत चाललेलं आहे आणि बदलता बदलता हळूहळू आपले हे जीवन नाशाकडे चाललेलं आहे, विनाश भावम विनाशाकडे चाललेलं आहे. हे शरीर असंच राहणार नाही, हे केस असेच राहणार नाही, हे डोळे असेच राहणार नाही, हे शरीर, हे सर्व काही सौंदर्य असं टिकून राहणार नाही. तुम्ही कितीही पैसे लावा, हे सगळं काही टिकून राहणार नाही बांधवांनो. हळूहळू हळूहळू हे सगळं काय होत आहे? नाश होत आहे. हे सगळं झिजत आहे, हे शरीर झिजत आहे. आणि असं करता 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 एक दिवस आपण मृत्यूला प्राप्त होतो. बरोबर आहे ना? म्हणजे एक गोष्ट सत्य आहे की आपलं हे जे जीवन आहे हे टिकाऊ नाही आहे. समजते तुम्हाला? आपलं हे जीवन, हे शरीर हे टिकाऊ नाही आहे, हे संपणार आहे. पण तरी सुद्धा भगवान बुद्ध काय म्हणतात, जरी आपलं हे जीवन नाशवंत असेल, आपलं हे जीवन मृत्यूभावी असेल, आपलं हे जीवन टिकणारं नसेल, संपणारं जीवन आहे, तरी सुद्धा सर्वश्रेष्ठ हेच मानवी जीवन आहे. सर्वश्रेष्ठ हेच मानवी जीवन आहे. जसं आपण नाही का बाजारामध्ये भाजीपाला घेतो, गृहिणी भाजीपाला घेऊन येतात, आहे की नाही? शंभर दीडशे रुपयाचा भाजीपाला आणतात. तर सुरुवातीला आपण कोणती भाजी बनवतो? जी भाजी लवकर सडते, जी भाजी लवकर खराब होते, ती भाजी आपण अगोदर बनवतो. बाकी आलू असतील, कांदा असेल, तसंच ठेवतो की नाही आपण? पण जी भाजी लवकर खराब होते तिला आपण अगोदर बनवतो. का बरं? कारण ही भाजी खराब होणारी आहे, हिला लवकर उपयोगामध्ये आणा. बघा आपलं हे जीवन असंच होणार आहे. बघा भाजीप्रमाणे एक दिवस हळूहळू हळूहळू संपणार आहे. मग अशा संपणाऱ्या जीवनाचा लाभ तुम्हाला घेता आला पाहिजे. ही एक संधी संधी मिळालेली आहे तुम्हाला की या मानवी जीवनाचा लाभ तुम्हाला घेता आला पाहिजे. ओ मरणार तर सगळेजण आहोत आपण. बुद्ध सुद्धा मृत्यूला प्राप्त झाले, बाबासाहेब सुद्धा मृत्यूला प्राप्त झाले, आम्ही तुम्ही सगळेजण आपण एक ना एक दिवस मरणारच आहोत. पण बांधवांनो, मरण सुद्धा सुखाचं मरण असते बरं.
आता तुम्ही म्हणाल सुखाचं मरण पण असते का हो? सुखाचं मरण सुद्धा असते. अ काही काही लोक बघा मृत्यूच्या समयी खितपत खितपत पडून मरतात हो, अत्यंत हाल हाल होऊन ती मृत्यूला प्राप्त करतात. म्हणजे स्वतःला अगदी त्रास करून ते मृत्यूला प्राप्त करतात, अतिशय हाल अपेष्टा सहन करून ते मृत्यूला प्राप्त करतात. बांधवांनो, असा जो मृत्यू आहे तो चांगला मृत्यू नाहीये. मरता समयी जर आपल्या चित्तामध्ये विक्षिप्त असे विचार उत्पन्न होत आहेत, मरता समयी आपलं मन रागामध्ये आहे, मरता समयी आपलं मन द्वेषामध्ये आहे, मरता समयी आपलं मन दुर्भावनेमध्ये आहे, तर बांधवांनो त्या माणसाला मृत्यूच्या नंतर सुगती प्राप्त होत नाही. तुम्ही म्हणता ना स्वर्ग मिळावा म्हणून स्वर्ग, ते सहज होत नसते. स्वर्ग वगैरे काही नाही आहे, पण मृत्यूच्या नंतर जी सुगती ही भगवान बुद्धाने सांगितलेली आहे. पण जर एखादा व्यक्ती मृत्यूच्या समयी सुद्धा त्याचं मन रागविरहित आहे, राग नाही आहे मनामध्ये कोणाबद्दल, त्याचं मन मृत्यूच्या समयी द्वेष विरहित आहे, कोणाबद्दल द्वेष नाही आहे, उलट मैत्री आहे, करुणा आहे, प्रेम आहे, मन एकदम शांत मन आहे, कोणताच कुविकार नाही आहे, शांत मन आहे. तर भगवान बुद्ध काय म्हणतात, अशा चित्त संस्काराने जर एखादा व्यक्ती मृत्यूला प्राप्त झाला तर तो व्यक्ती सुगतीला प्राप्त करतो, सुगतीला प्राप्त करतो. बघा, तर आता हे आपल्यावर अवलंबून आहे ना की तुम्हाला दुर्गती पाहिजे की तुम्हाला सुगती पाहिजे, हे आपल्यावर अवलंबून आहे बघा. पण बांधवांनो, या जगामध्ये दुर्गतीला न म्हणजे दुर्गतीला प्राप्त होणाऱ्या लोकांची संख्या जास्त आहे. दुर्गतीला मृत्यूच्या म्हणजे मृत्यू तर त्यांना दुःखद होतोच, मृत्यूच्या नंतर म्हणजे मृत्यू होत असताना असे डोळे मोठे करतात, अशा मुठ्या बांधतात आणि अतिशय दुःखद अंत करणारे, म्हणजे वाईट मनाने ते मृत्यूला प्राप्त करतात. अनेक लोक आहेत असे. असं का होते बरं? कारण या लोकांना या जीवनाचं महत्त्व समजलेलंच नाही आहे. म्हणून भगवान बुद्ध म्हणतात, एक ना एक दिवस आपण मरणारच आहोत, एक ना एक दिन हम सब मरने ही वाले हैं, परंतु मरता मरण्यापूर्वी चांगले कर्म करून मरा. मरा म्हणजे काय? चांगले कर्म करून मृत्यूला प्राप्त व्हा, शील पालन करून मृत्यूला प्राप्त व्हा, ध्यान साधना धम्माचं आचरण करून मृत्यूला प्राप्त व्हा. बांधवांनो, जी लोक जीवनभर शील पालन करतात, कधी हिंसा करत नाहीत, कधी चोरी करत नाहीत, कधी व्यभिचार करत नाहीत, कधी असत्य भाषण करून दुसऱ्याला फसवत नाहीत, ठगवत नाहीत, मद्यपान करत नाहीत, शीलवान आहेत, सदाचारी आहेत, गुणवान आहेत, समाजभावी आहेत, असा व्यक्ती नेहमी सुगतीला प्राप्त होतो. बघा बघा जेव्हा असा माणूस सोडून जातो ना, तर लोक हळहळ व्यक्त करतात. करतात की नाही? म्हणतात ना, चांगला व्यक्ती होता हो, खूप चांगला व्यक्ती होता, अमुक अमुक दिवशी मला मदत केली माणसानं, अरे खूप चांगला होता हो, देवानं याला का अगोदर घेऊन, असं लोक व्यवहारामध्ये म्हणतात की नाही? का बरं? कारण त्या व्यक्तीचं महत्त्व असते समाजामध्ये, त्या व्यक्तीच्या जीवनाला एक अर्थ प्राप्त झालेला असतो. पण या उलट काही लोक ज्यांना शील माहिती नाही आहे, जे लोक कुविचारी आहेत, जे लोक कुकर्म करतात, हिंसा करतात, चोऱ्या करतात, व्यभिचार करतात, नशापान करतात आणि असं करून जीवनाचं जे काही अर्थ न जाणता, मोल न जाणता बिचारे मरतात. तर लोक पण काय म्हणतात, बरं झालं मेला म्हणतात की नाही? असं काही कामाचा नव्हता, हा काहीच कामाचा नव्हता, फक्त ढोसून यायचा म्हणतात. संध्याकाळी आला, घरात भांडणं करायचा, सगळं गाव डोक्यावर घ्यायचा, कधी सुखानं झोपून, काही म्हणतात लोक. सत्य आहे ना, म्हणजे लोक त्याच्या मरणाला आनंद समजतात. का बरं? कारण त्या माणसाने जीवनभरपर्यंत अश्लील वर्तन केलं, त्याने जीवनभरपर्यंत स्वतः दुखी राहिला, दुसऱ्यांना पण दुःख दिलं, तो पण दुखी, त्याच्या परिवार पण दुखी, शेजारी पाजारी पण दुखी, सगळा गाव दुखी. त्या एकाच माणसामुळं लोक म्हणतात कधी हा माणूस जाते आणि कधी आमचा गाव सुखी होते म्हणतात. बघा, असे लोक लांछन लावतात. बघा बांधवांनो, अशा लांछनास्पद लोकांच्या रांगेमध्ये आपलं नाव येता कामा नये. आपलं नाव हे सद्विवेकी, सद्विचारी आणि सत्कर्मी असणाऱ्या माणसांच्या रांगेमध्ये आपलं नाव असलं पाहिजे. लोक नावालाच करतात हो, मी नावासाठीच मी आहे, मी आणि माझं, मी आई माझं. म्हणजे ते म्हणतात ना, काय घरी नाही दाना आणि मला बाजीराव म्हणा. हा, खिशामध्ये चौवन्नी नाही आहे आणि असं म्हणजे थाटात गावामध्ये फिरतो, पण थोडीशी अक्कल नाही, थोडीशी बुद्धी नाही, साधी सामान्य बुद्धी पण नाही, पण गावामध्ये फिरताना मात्र स्वतःमध्ये जोर असतो. बघा काय काय बघा ते चौदा एप्रिलला अच्छा तुमच्याकडे डीजे वगैरे असतो की नाही, डीजे, असे लोक हमखास तिथे दिसत बघा आम्हाला. वर्षभर कधी विहारात दिसणार नाही, कधी चेहरा पण दिसणार नाही. असं भंतीच्या समोर गेले ना, असं तोंड झाकतात आणि लपून असं निघून जातात. पण चौदा एप्रिलचा डीजे आला, भंतेजी जय भीम, आशीर्वाद द्या भंते. अरे कुठं होतं, कोण आहे, काय आहे, तेव्हा मला समजते भंतेजी ते नाही का विहाराच्या मागचं घर ते आहे. अरे दहा वर्ष झाले आम्हाला विहारात राहतो, विहाराच्या मागच्याच घरात माणूस माहीत नाही आम्हाला. हा बघा, म्हणजे अशी गोष्ट झालेली आहे की स्वतःमध्ये कोणता दम नाही आहे, स्वतःमध्ये चांगुलपणा नाही आहे, सगळे लोक त्याच्याबद्दल लांछन देत आहेत, पण स्वतःला मात्र याचा हुरूप आलेला आहे. नावामध्ये काय माझं, मी आणि माझं, अरे मी माझ्यासारखं कोणीच नाही म्हणतात आणि माझं जसं आहे ना तसं कोणाचंच नाही म्हणतात. बिचारा अज्ञानी पोटी मी आणि माझं, मी आणि माझं याच्यामध्येच राहतो बिचारा. शेवटपर्यंत सुगतीचा मार्ग समजत नाही. नावामध्ये काय म्हणतात, माझं नाव मोठं. अरे सगळं दर्शन खोटं आहे, फक्त नावच मोठं मोठं म्हणताय. बांधवांनो, नावामुळे कर्म होत नसतात, कर्मामुळे नाव होत असते. येते तुमच्या लक्षात? नावामुळे कर्म होत नसतात, आपल्या कर्मामुळे आपलं नाव मोठं होत असते, आपल्या कर्मामुळे आपलं नाव उज्ज्वल होत असते. वास्तविक पाहता जर तुम्ही चांगली कर्मच केली नाही, तुमचं नाव कोण घेईल? आज बघा बरं, बाबासाहेब आंबेडकर जरी आपल्यामध्ये नाही आहेत, बाबासाहेब आंबेडकर सदुसष्ट वर्ष झाले जाऊन, पण तरी सुद्धा बाबासाहेबांचं नाव आज आपल्यामध्ये आहे ना. आणि जोपर्यंत चंद्र सूर्य तारे आहेत तोपर्यंत बाबासाहेबांचं नाव आहे. बघा, आपल्या ओठा ओठांवर, आपल्या मस्तकामध्ये, आपल्या विचारांमध्ये बाबासाहेबांचं नाव आहे. कशामुळं? बाबासाहेब कशामुळे आहेत? त्यांच्या कर्मामुळं. त्यांनी जे आपला उद्धार केला, त्यांचे जे कर्म आहेत, आपला उद्धार केला हो, म्हणून बाबासाहेबांचं नाव आहे. भगवान बुद्ध सुद्धा आज आपल्यामध्ये आहेत, त्यांचं नाव आहे का? कारण बुद्धाची जशी कर्म आहेत, म्हणून जो व्यक्ती चांगली कर्म करतो त्याचंच नाव होते, आणि जो व्यक्ती चांगली कर्म करत नाही त्याचं नाव असूनही खराब आहे. बघा, एक उदाहरण तुम्हाला सांगतो. म्हणजे नाव जे म्हणतात लोक, मी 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 आणि माझं, याच्यावरती तुम्हाला उदाहरण सांगतो, जास्त वेळ बोलणार नाही. तुम्ही मिलिंद राजाचं नाव ऐकलं का? मिलिंद राजा, मिलिंद प्रश्न तुम्ही ग्रंथ वाचला असेल ना कधी, ऐकला ऐकला असेल कधी मिलिंद प्रश्न? तर बघा, हा मिलिंद राजा होता, हा एकोणवीस विद्यांमध्ये पारंगत होता. एकोणीस विद्या, महाविद्वान मिलिंद राजा, विद्वान होता, खूप हुशार होता. पण याला एक सवय होती या मिलिंद राजाला. काय सवय होती? जर कोणी त्याला कोणी भेटला की त्याच्यासोबत वादविवादच करत बसायचा, त्याला हरवायचं, त्याला आनंद मिळायचा, वादविवाद करायचा, हरवायचा. आणि काय म्हणायचा, हा बघा मी किती हुशार आहे, याला हरवलं मी वादविवादामध्ये, याला पांडित्यामध्ये मी हरवलं, बघा मी म्हणजे मी त्याच्यामध्ये काय होता, मी बघा मी किती हुशार आहे, बघा मी किती हुशार आहे. त्याच्यामधला जो हा मी होता ना, हा मी काही जातच नव्हता. पण एक वेळ त्याच्या राज्यामध्ये नागसेन नावाचे एक भंतीजी आले. बघा, कोणते भंतीजी आले? नागसेन नावाचे एक भंतीजी आले. आणि तेव्हा राजदरबारामध्ये त्याचा जो महामंत्री होता तो मिलिंद राजाला म्हणतो की राजेश्वर, आत्ताच मला समजलं की आपल्या राज्यामध्ये एक भिक्षू संघ आलेला आहे आणि भिक्षू संघामध्ये तिथे नागसेन नावाचे भंते जे आहेत ते अत्यंत हुशार आहेत, अभिधम्माचार्य आहेत. तर मला असं वाटतं तुम्ही एकदा त्यांच्यासोबत चर्चा करा, वादविवाद करा. तुम्ही म्हणता ना की मला हरवणारं कोणी नाही, मी मी आहे, मी विद्वान आहे, मला हरवणारं कोणी नाही. तर बघा मग मिलिंद राजा म्हणतो असं का, बरं ठीक आहे चला जाऊया बघूया, हे नागसेन भंते खूप विद्वान आहे म्हणतात, तर बघू भेटू त्यांना. तर हा मिलिंद राजा रथामध्ये स्वार होतो. रथामध्ये बसून त्या जिथे नागसेन भंतेजी होते तिथे जातात, त्या विहारापर्यंत जातात. विहाराच्या बाहेर एक बाजूला त्या ठिकाणी रथ उभा करतात, रथाच्या खाली उतरतात आणि आपल्या महामंत्रीसोबत पायी पायी त्या विहारामध्ये प्रवेश करतात. तर महामंत्री म्हणतो, या महाराज, हे बघा या ठिकाणी हा प्रचंड भिक्खू संघ आहे आणि या ठिकाणी नागसेन कोण आहे हे तुम्हाला मी दाखवतो. तर मिलिंद राजा काय म्हणतो, अरे मंत्री थांब थांब थांब, मी माझ्या विद्वत्तेनं ओळखेल की या एवढ्या लोकांमध्ये नागसेन कोण आहे हे मी माझ्या विद्वत्तेनं ओळखेल, तू सांगू नको. तर मग महामंत्री म्हणतो ठीक आहे महाराज, तुम्हीच बघा नागसेन कोण आहे इतक्या लोकांमध्ये. तर हा बघा मिलिंद राजा बरोबर ते नागसेन भंतेजी असं उंच जागी बसलेले होते, त्यांच्या जवळ जातात आणि नागसेन भंतेजीच्या जवळ जाऊन असं अभिवादन करतात आणि नागसेन भंतेजीला म्हणतात, तुम्हीच का नागसेन? काय म्हणतात? तुम्हीच का नागसेन? तर नागसेन भंतेजी काय म्हणतात, हो महाराज मीच नागसेन. मग तुमचे हे डोळे म्हणजे नागसेन आहे का? तो भंतेजी म्हणाले नाही. हे नाक म्हणजे नागसेन का? नाही. हे जे तोंड आहे, तुमचं जे तोंड आहे हे म्हणजे नागसेन का? नाही. हे जे तुमचं डोकं आहे हे म्हणजे नागसेन का? नाही. हे तुमचे जे दोन हात आहेत हे म्हणजे नागसेन का? भंतेजी म्हणतात नाही. हे तुमचे जे दोन पाय आहेत हे म्हणजे नागसेन का? भंतेजी म्हणतात नाही. एक एक अंग विचारतो आणि ते भंतेजी म्हणतात नाही नाही. तर मिलिंद राजा काय म्हणतो, बघा भिक्षूंनो, भिक्षूंनो बघा, हे तुमचे भंतेजी म्हणतात की मी नागसेन आहे. काय म्हणतात? हे तुमचे भंतेजी म्हणतात की मी नागसेन आहे, परंतु नागसेन काय आहे हे मला सांगू शकत नाही आहे. तर मी यांना म्हणजे यांनी मला सिद्ध करून दाखवावं की नागसेन काय आहे. सगळे भंतेजी पाहतात, अरे मिलिंद राजाने तर त्या कसाट्यामध्ये पकडलं भंतेजीला. आता नागसेन भंतेजी काय करतात, काय उत्तर देतात? तर नागसेन भंतेजी स्मित हास्य करतात आणि त्या मिलिंद राजाला म्हणतात की राजेश्वर, मला सांगा तुम्ही इथपर्यंत कशाने आले?
राजा म्हणे मी माझ्या रथाने आलो. म्हणते कुठं आहे तुमचा रथ? मिलिंद असा हात तो बघा म्हणतो, तो माझा रथ आहे तिकडे उभा, तो माझा तिथं रथ उभा आहे. मग नागसेन भंतेजी म्हणतात अच्छा ते घोडे म्हणजे रथ का? मिलिंद राजा म्हणा नाही. ते जे चाकं आहेत ते म्हणजे रथ का? नाही. ते जे लगाम आहे ते म्हणजे रथ का? म्हणते नाही. अच्छा तुम्ही ज्या आसनावर बसून आले ते म्हणजे रथ का? म्हणते नाही. तो जो वरचा टोप आहे ते म्हणजे रथ का? म्हणते नाही. तर भंतेजी म्हणाले बघा भिक्षूंनो, हा एवढा मोठा राजा म्हणतो की तो रथ आहे, पण राजा सांगू शकत नाही, सिद्ध करू शकत नाही की रथ काय आहे. मिलिंद राजा मिलिंद राजाला वाटलं अरे हे तर माझ्यासारखं माझ्यावर जाऊन पडलं म्हणे सर्व. हा, त्याने असे हात जोडले म्हणे भंते मला क्षमा करा, ही भानगड काही मला समजली नाही, म्हणजे ही हे रथाची भानगड मला काही समजली नाही म्हणे, कृपया करून या प्रश्नाचा उलगडा करावा, मला या म्हणजे मला समजून सांगावं. तर नागसेन भंते त्याला सांगतात की राजा, ज्याप्रमाणे फक्त चाक म्हणजे रथ नाही, बैल म्हणजे रथ नाही, फक्त लगाम म्हणजे रथ नाही, आसन म्हणजे रथ नाही, ते टोप म्हणजे रथ नाही, ज्या वेळेस ह्या सगळ्या वस्तू एका ठिकाणी येतात, ती जी वस्तू तयार होते त्या वस्तूला ओळखण्यासाठी त्याला दिलेलं जे नाव आहे ते म्हणजे रथ आहे. अगदी त्याचप्रमाणे महाराज मी नागसेन नाही आहे. काय म्हणतात? मी नागसेन नाही आहे, माझं नाव नागसेन आहे. मी तर फक्त एक जीवाचं पुत म्हणजे मी तर फक्त एक जीव आहे. जन्मास आले एक बाळ असते ना जीव, मी फक्त एक जीव आहे आणि या जीवाला ओळखण्यासाठी मला नागसेन असं नाव दिलेलं आहे. वास्तविक पाहता नागसेन या जगामध्ये कोणीच नाही आहे. माझा जेव्हा जन्म झाला होता तेव्हा असं कोणी म्हटलं नाही वा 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 नागसेनचा जन्म झाला, असं कोणी म्हटलं नाही. काय म्हटलं डॉक्टरांनी? वैद्यकात बाळाचा जन्म झाला, मग त्या बाळाला ओळखण्यासाठी त्याला काय नाव दिलं? नागसेन. महाराज जर माझ्या शरीराचे तुकडे केले, हा हात वेगळा केला, हे पाय वेगळे केले, हे धड वेगळं केलं, हे छाती वेगळी केली, हे सगळं शरीर तुकडे तुकडे केले, या शरीराच्या तुकड्या तुकड्यांमध्ये नागसेन कुठं आहे हे कोणीच सांगू शकत नाही महाराज. ज्या वेळेस हे शरीर, हे जीव तयार होते, हे रूप तयार होते, त्या रूपाला ओळखण्यासाठी फक्त नागसेन असं नाव दिलेलं आहे महाराज. तेव्हा मिलिंद राजाला समजलं की वास्तविक पाहता या जगतामध्ये नागसेन असं कोणी नाही आहे.
म्हणजे ज्याला म्हणतो मी मी असं मी या जगात कोणीच नाही आहे, आणि ज्याला म्हणतो माझं माझं असं माझं सुद्धा या जगात कोणी नाही आहे. म्हणून बांधवांनो, केवळ नावाचा फुकटचा जयघोष करून काही अर्थ नाही आहे, कारण नावामुळे कर्म होत नसतात, कर्मामुळे आपलं नाव होत असते. ज्यांना वाटतं की किमान मृत्यूच्या नंतर किमान मृत्यूच्या नंतर चार लोकांनी माझा गुणगौरव करावा, माझी स्तुती करावी, माझं माझी आठवण करावी, तर चांगले कर्म करून मृत्यूला प्राप्त व्हा. समाजाची सेवा करत करत मृत्यूला प्राप्त व्हा. लोकांना मदत करणारे बना, लोकांना सहकार्य करणारे बना, धम्माची सेवा करणारे बना. मृत्यूला आपण सगळेच प्राप्त होणार आहोत, परंतु मृत्यूला प्राप्त होण्या अगोदर या जीवनाचा चांगला लाभ घ्या. तर जी लोक आपल्या या जीवनामध्ये शील पालन करतात, ध्यान करतात, धम्माचं आचरण करतात, धम्माची सेवा करतात, समाजाची सेवा करतात, परिवारामध्ये चांगुलपणाने राहतात, परिवाराची सेवा करतात, गावकऱ्यांची सेवा करतात, नावलौकिक कमवतात आपल्या चांगल्या कर्माने, चांगल्या विचाराने, अशा चांगली कर्म करणाऱ्या लोकांचे नाव मृत्यूच्या नंतरही निघत असते. बघा, मृत्यूच्या नंतर पण लोक त्याचे नाव घेतात, त्याची प्रशंसा करतात. यासाठी कर्मामुळे आपलं नाव लौकिक प्राप्त होत असते. म्हणून पुन्हा पुन्हा सांगतो, नावामुळे कर्म नसतात, कर्मामुळे आपलं नाव बनत असते. म्हणून उपस्थितांनो, चांगली कर्म करा. या मानवी जीवनाचा आपल्याला जे मानवी जीवन प्राप्त झालेलं आहे, या मानवी जीवनामध्ये चांगली कर्म करा, सुखपूर्वक जीवन जगा, शीलवान बना, गुणवान बना, सदाचारी बना, परिवाराची सेवा करा, मदत करणारे बना, सहकार्य करणारे बना आणि सुखपूर्वक जीवन जगून या जीवनाचा आनंद प्राप्त करा. आपलं कर्माने आपलं नाव मोठं करा. आपल्या सर्वांप्रती मी पुनश्च एकदा या ठिकाणी मंगलकामना अर्पण करतो. संपूर्ण कोल्हे परिवार, विशेषतः म्हणजे स्मृतिशेष पंजाबराव सुखदेवजी कोल्हे ज्यांच्या पुण्यानुमोदनाकरिता त्यांच्या पुण्यस्मरण दिन मला वाटते पंधरा एप्रिलला होता, परंतु आमची काही तारीख मॅनेज होऊ शकली नाही. तर केवळ भंतेजींनी यावं आणि आमच्या गावामध्ये येऊन भंतेजींची धम्मदेसना व्हावी आणि सर्व गावकरींना धम्मदेसनेचा लाभ व्हावा याच हेतूने त्यांनी आजचा हा कार्यक्रम या ठिकाणी ठेवलेला आहे. तर मी पुनश्च एकदा या ठिकाणी संपूर्ण कोल्हे परिवाराप्रती मंगलकामना अर्पण करतो. स्मृतिशेष पंजाबराव सुखदेव कोल्हे यांना सुगतीचा लाभ हो, त्यांच्या नाम आणि रूपस्कंधाला सुगती प्राप्त हो आणि संपूर्ण कोल्हे परिवार, नातेवाईक, मित्रमंडळी, संपूर्ण गावकरी मंडळी आपल्या सर्वांचं जय मंगल कल्याण हो अशी मंगलकामना अर्पण करतो आणि या ठिकाणी थांबतो. सर्वांचं मंगल हो, सर्वांचं मंगल हो.